Loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. Dhamangaon येथे पत्रकार दिन नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना रोठे व ॲडव्होकेट आशिष राठी यांची उपस्थिती. कमल छांगाणी यांना darpanpurskar. धामणगाव रेल्वे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट आशिष राठी, प्रमुख अतिथी म्हणून व सत्कार मूर्ती डॉक्टर सौ अर्चना अडसड रोठे अक्का, darpanpurskar मानकरी कमल छांगाणी, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पवन शर्मा, ज्येष्ठ पत्रकार अशोक मुंदडा मंचावर उपस्थित होते. मराठी पत्रकारितेचे जनक व आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्म दिवसानिमित्त स्थानिक परिवार रेस्टॉरंट येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. darpanpurskar कमल छांगाणी यांना प्रदान. या वर्षीचा darpanpurskar कमल छांगाणी यांना प्रदान करण्यात आलाय. ॲडव्होकेट आशिष राठी व नगराध्यक्ष अर्चनाताई रोठे यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त करताना छांगाणी म्हणाले की आपल्या पत्रकारितेतून सदैव समाजात सत्कार, संस्कृती, ज्ञान, चारित्र्य, एकता, राष्ट्रीयता निर्माण व्हावी असा संकल्प असावाच. आपल्या लेखणीमधनं समाजात तेढ निर्माण होणार नाही याची दक्षताही नेहमी पत्रकारांनी बातमी लिहिताना लक्षात ठेवणं गरजेचं आहे, असे ते म्हणाले. मी आज जे काही दिसते आहे त्यात धामणगावांच्या पत्रकारांच्या सहकार्याबाबतचा सिंहाचा वाटा आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांची चिकित्सक वृत्ती व लिखाण समाजाला दशा व दिशा देण्याचं कार्य करते. पत्रकारांचं समाजातील हे कार्य उल्लेखनीय आहे असं धामणगावच्या पत्रकारांनी तर मला बहुमूल्य असं सहकार्य केलेलं आहे. नगराध्यक्ष म्हणून पत्रकारित पत्रकारांकरिता सामूहिकरित्या जे काही करता येईल ते मी नक्कीच करेल, असे प्रतिपादन उपरोक्त प्रसंगी नगराध्यक्ष अर्चनाताई अडसड रोठे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष राठी म्हणाले की पत्रकारांनी सत्यता जाणूनच त्याबाबतचे लिखाण केल्यास समाजाला गोष्टीचा नक्कीच लाभ मिळतो आणि पत्रकारांची विश्वसनीयता अधिक वाढते. धामणगावच्या सर्वच पत्रकारांचे सामाजिक कार्य सुद्धा उल्लेखनीय आहे. समाजातील प्रत्येक चांगल्या कामात पत्रकारांचा सहभाग असतोच, असेही ते म्हणाले. या प्रसंगी धामणगाव तालुक्यातील पत्रकार बोधिसत्व काळे, मिलिंद पहाडे, हाफिज खान, राजकुमार पसारी, अनुप पुरोहित, राहुल गौतम, खालिद भाई, हितेश गोरिया, सलील काळे, राजेश गायकवाड, संजय सायरे, पवन बहल, सचिन ठाकूर, सतीश मुंदडा, अनिल शर्मा, प्रशांत मुंड, सलमान खान, नितीन टाले, अरुण डोंगरदेवे, सूरज वानखडे सह वृत्तपत्र विक्रेता नंदकुमार पहाडे, अक्षय सिंग ठाकूर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार मंगेश भुजबळ, संचालन संपादक संजय पांडे, आभार पत्रकार मनीष मुंदडा यांनी मानले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.